चंद्रभागेसह मतदारसंघाच्या समस्यांकडे आमदार समाधान आवताडे यांनी वेधलं लक्ष. अधिवेशन संपल्यानंतर मंत्री पंकजा मुंडे देणार चंद्रभागेला भेट. आमदार आवताडे यांना सभागृहात दिलं आश्वासन. राज्यात विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. यामध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी चंद्रभागा नदीमधील दूषित पाण्याबाबत तसेच पंढरपूर व मंगळवेढा शहरातील विविध समस्यांकडे सभागृहाचं लक्ष वेधून घेत भूमिगत गटारीसाठी तसेच आषाढी कार्तिकी यात्रेसाठी येणारा शासनाचा निधी लवकरात लवकर देऊन पावसाळ्यापूर्वी कामं पूर्ण करून घेण्याची मागणी केली आहे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा अशी ख्याती असलेल्या पंढरपूरला आपण दक्षिण काशी म्हणून संबोधतो. मात्र दूषित पाण्यामुळे येणाऱ्या लाखो भाविकांचा आणि सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. चंद्रभागेवरून पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला आणि सोलापूर शहराला पाणीपुरवठा केला जातो. मात्र दूषित पाण्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. चंद्रभागा नदीत केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या मार्गदर्शक तत्वानुसार बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांडनुसार प्रदूषित नद्यांची वर्गवारी केली जाते. यामध्ये अतिप्रदूषित म्हणून चंद्रभागेचा समावेश आहे. या प्रदूषणाबाबत सरकार काय भूमिका घेणार? नमामी चंद्रभागेवर कार्य अहवाल कधी अंमलात आणला जाणार? याबाबत आमदार समाधान आवताडे यांनी प्रश्न विचारले. याचबरोबर त्यांनी पंढरपूर आणि मंगळवेढा शहरात पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे अनेक घरांमध्ये आणि दुकानांमध्ये पाणी गेल्यानंतर अनेक नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होत असल्यानं भूमिगत गटारी बनवण्याची मागणी केली. तसेच पंढरपुरात आषाढी कार्तिकीसाठी पाणी पुरवठा व रस्त्यांसाठी शासनाकडून निधी दिला जातो. हा निधी लवकरात लवकर देऊन भाविकांना त्रास होऊ नये यासाठी पावसाळ्यापूर्वी कामे पूर्ण करावीत अशी मागणी केली आहे. या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री पंकजा मुंडे म्हणाल्या की अधिवेशन संपल्यानंतर पंढरपूरला जाऊन जलसंपदा, पाणीपुरवठा, नगरविकास या संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सोबत घेऊन चंद्रभागेला भेट देणार असून नमामी चंद्रभागेचा आढावा घेऊन ऑडिट करणार असल्याचं आश्वासन दिलंय. पंढरपूरच्या सर्व प्रश्नांकडे शासन सकारात्मक दृष्टिकोन ठेवून बघत असल्याचं दिसून आलंय. चंद्रभागा नदीतील दूषित पाण्याबाबत तसेच पंढरपूर व मंगळवेढा येथील भूमिगत गटारीसाठी निधी तसेच आषाढी कार्तिकी वारीसाठी दिला जाणारा शासकीय निधी लवकरात लवकर देऊन पावसाळ्यापूर्वी कामं पूर्ण करावीत या प्रश्नाकडे आमदार समाधान आवताडे यांनी सभागृहाचं लक्ष वेधून घेतलं. या सर्व प्रश्नांकडे शासन सकारात्मक भूमिका घेत असून मंत्री पंकजा मुंडे अधिवेशन संपल्यानंतर पंढरपुरात येऊन चंद्रभागा नदीला भेट देणार असून नमामी चंद्रभागेचा आढावा घेणार आहेत.
अध्यक्ष महोदय, विषय माझ्या मतदारसंघातला पंढरपूर शहरामधला आहे. अध्यक्ष महोदय, दक्षिणची काशी म्हणून पंढरपूरला आज आपण संबोधलं जातंय. तर अध्यक्ष महोदय, आज या चंद्रभागेवरून त्या ठिकाणी पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, सांगोला तालुका असेल, सोलापूर शहर असेल, या ठिकाणी प्रत्येक या पिण्याच्या पाण्यासाठी प्रादेशिक योजना या प्र-, प्रमुख शहराच्या आणि तालुक्यातील बऱ्याचशा गावांच्या या नदीवरती या योजना बऱ्याचशा आहेत. आणि अध्यक्ष महोदय, ह्या योजना अशा आतापर्यंत म्हणजे अध्यक्ष महोदय लाखो भाविक पंढरपूरमध्ये येतात आणि लाखो भाविक विचारतो विचारतो एक मिनिट, लाख महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, लाखो भाविक या निमित्तानं येतात. अध्यक्ष महोदय, या सगळ्या तालुक्यांचा आणि सोलापूर शहराचा सुद्धा सगळ्या नागरिकांच्या आरोग्याचा धोका, आरोग्याच्या धोक्याची घंटा वाजण्याचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, चंद्रभागा नदी, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हो अध्यक्ष महोदय, चंद्रभागा नदीमध्ये केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या मार्गदर्शक तत्वानुसार बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांडनुसार प्रदूषित नद्यांची वर्गवारी केली जाते. अतिप्रदूषित म्हणून नद्यांची वर्गवारी चंद्रभागेच्या नदीचा समावेश देशामध्ये पहिल्या दहा मध्ये आहे.
चला प्रश्न घ्या, वेळ संपतोय.
तरी देखील अध्यक्ष महोदय, प्रश्न आहे की या प्रदूषणावरती सरकार ठामपणे कुठला निर्णय घेतील आणि नमामी चंद्रभागेमध्ये अध्यक्ष महोदय, नमामी चंद्रभागेमध्ये जे कार्य अहवाल दिला होता ते कागदावरतीच राहिलेला आहे, तो कधी त्या ठिकाणी अंमलात आणला जाईल?
चला मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो विषय विचारलाय त्याच्यामध्ये दोन विभागांचा विषय येतो.
उत्तर होऊ दे ना उत्तर.
एक म्हणजे पाणी पुरवठा विभाग, जलसंपदा विभाग आणि नगर विकास विभाग. तर मी स्वतः, कारण मी सुद्धा या महाराष्ट्रातली विठ्ठलाची भक्त आहे, चंद्रभागेच्या पावित्र्याविषयी मला त्याची पूर्ण जाणीव आहे. मी अधिवेशन झाल्यानंतर लवकरात लवकर स्वतः पंढरपूरला भेट देणार आहे. तिथे जाऊन साईटवर नमामी चंद्रभागेचा पूर्ण रिव्ह्यू घेणार आहे, त्याचं ऑडिट करणार आहे. संबंधित विभागांना, जे पाणी पुरवठा विभाग आहे, जलसंपदा विभाग आहे आणि नगर विकास विभाग आहे, यांना सुद्धा त्याच्यामध्ये त्यांच्याही अधिकाऱ्यांना बोलवणार आहे.